maharashtra मध्ये आज त्या त्या जिल्ह्यामध्ये समन्वयाचा आज घडत आहे, संपन्न होत आहे. आणि त्या धर्तीवरती नगर जिल्ह्यामध्ये देखील आजचा मेळावा सर्व महायुतीचे घटक पक्ष असतील, सर्व प्रमुख पक्ष असतील, यांचा देखील आपल्या नगर जिल्ह्याचा मेळावा आज या ठिकाणी आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होत आहे. आणि याच्यामध्ये अगदी काही निवडक प्रतिनिधी आज मेळाव्याच्या निमित्तानं खरं तर या घटक पक्षांनी बोललेलं आहे. राज्यामध्ये एक महायुती म्हणून हे सरकार अजितदादा सामील झाल्यानंतर निर्माण झालं. पूर्वी फक्त युती सरकार होतं, पण जसं अजितदादा हे या सरकारमध्ये 2 जुलैला 2023 रोजी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर ज्यावेळेस सामील झाले तर त्यावेळेला ह्या युतीला महायुतीचं नाव देण्यात आलं. आणि म्हणून त्या नावामध्ये आपल्या लक्षात येईल की त्या ताकदीचा मनुष्य आला की त्याला लगेचच ते नाव बदलतं आणि युतीचं नाव हे महायुती अजितदादा आल्यानंतर निर्माण झालेलं आहे. आणि म्हणून याला महायुती म्हणून आपण त्याला खरं तर राज्य सरकारने ही आपल्याला घोषणा केली. आणि म्हणून आज या पक्षामध्ये, या महायुतीमध्ये अनेक घटक पक्ष आज आपल्याला मंचावरती उपस्थित झालेल्या पाहायला मिळतात. आता आमची तर गेल्या काही दिवसापूर्वीच पोटे साहेब तुम्ही आता सांगितलं तर आमची आताच भाजपकडनं खासदार साहेबांची नियुक्ती समन्वयक म्हणून केली आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना देखील राष्ट्रवादी congress पक्षाकडनं समन्वयक म्हणून या ठिकाणी घोषणा गेल्या काही दिवसापूर्वी झाली आणि लगेचच ही सगळे कामाला सुरुवात झाली. त्यामुळे आता याच्यामध्ये नाव, फोटो हे सगळं आता आपल्या सर्वांसमोर हे अडचणीचं ठरतच असतं. त्यामुळे प्रत्येकाच्या भावना हे समजून घेण्याकरता हे समन्वयक नेमले. त्यामुळे तुमची नोंद ही लगेच आता आमच्या वतीने घेतली जाईल आणि वरती कळवली जाईल. त्यामुळे प्रत्येक पक्षाला हा समान न्याय देण्याचं काम या ठिकाणी समन्वयक म्हणून आम्ही या ठिकाणी करणार आहोत. याच्यामध्ये पुन्हा कुठलीही खालीवर होणार नाही. निवडणूक म्हटलं तर बऱ्याच वेळेला 19-20 नाही, 1-20 होत असतं, म्हणजे इतका फरक पडत असतो, इतकी अडचणी होत असतात. तर ह्याच्याकरता आम्ही समन्वयक म्हणून हे सगळ्या त्रुटी दूर करण्याचं काम आम्ही करू, वेळोवेळी करू. फक्त सूचना ह्या तुम्हाला सांगतो, ज्या मांडाच्या असतात निवडणुकीमध्ये त्या खाजगीमध्ये तुम्ही मांडत चाला, कारण की मीडिया जी असते ही मीडियामध्ये येणाऱ्याचं नाव तुम्हाला सांगतो बऱ्याच वेळा राहतं, नाव नाही आलं तर त्या प्रमुख माणसाला फोन जातो की माझं नाव कसं काय नाही आलं, कोणतरी कट केलं. पण न येणाऱ्या माणसाचं नाव तुम्हाला सांगतो मोठं येत असतं. त्याच्यामुळं ही जी काय सूचना असेल तुम्ही खाजगीमध्ये मांडा, ते पत्रकार महोदयांना मग ती थोडी चौकट सापडत नाही, याची तुम्ही खबरदारी घ्या. त्यामुळं समन्वयक म्हणून या ठिकाणी मी देखील तुम्हाला या ठिकाणी सर्वच मंडळीला विनंती करतो, उमेदवार येत्या काही दिवसामध्ये ठरतील. आता अजितदादा सहभागी झाल्यानंतर मी सांगितलं महायुती झालेली आहे, म्हणून उत्तर लोकसभा मतदारसंघ आणि दक्षिण लोकसभा मतदारसंघ या दोन्ही मतदारसंघामध्ये आपण जर पाहिलं तर आज जी या maharashtra मध्ये देशामध्ये असणारी महायुती याचेच विचाराचे खासदार या जिल्ह्यामध्ये आहेत. आणि म्हणून 2024च्या लोकसभेमध्ये देखील या विशेषतः उत्तर मतदारसंघ असेल, दक्षिण मतदारसंघ असेल, आता तुम्ही नाव सुचवलं साळवे साहेबांनी मागाशी, पण तुम्हाला सांगतो वरतून जो निर्णय होईल तो प्रत्येक पक्षाकरता अंतिम राहणार आहे. त्यामुळे आपल्याला त्याच निर्णयाप्रमाणे आपल्या प्रत्येकाला राहायचं आणि ती दिशा ठरवायची आणि त्या पद्धतीने आपल्याला काम करायचं. प्रत्येकाला वाटतं खासदार झालं पाहिजे, प्रत्येकाला वाटतं काहीतरी आमदार झालं पाहिजे, आणि म्हणून त्याच्याकरता काही लोक एकत्र येत असतात. जसं आपण पाहतो वरिष्ठ लेवलवरती काही आघाड्या एकत्र आल्यात, पण ते माणसं आहेत, तुम्हाला सांगतो फक्त काय ते चेहरे दिसतात आणि आमचे पत्रकार बांधव ते सांगतात अमकी आघाडी तयार झाली, एवढी आली, पण तुम्हाला सांगतो त्यांच्या मागं ते माणसं जरी असले तरी त्यांच्या मागं एकही माणूस या maharashtraमध्ये देशामध्ये पाहायला मिळणार नाही, मताचा जनाधार पाहायला मिळणार नाही, ती फक्त चेहरे आहेत. आणि म्हणून त्या चेहऱ्याला कुठेही न बघता आता हे चेहरे तुम्हाला सांगतो 2014 मध्ये होते, हे चेहरे 2019 मध्ये होते, कुठलं आता त्याच्यातले चेहरे इकडं महायुतीमध्ये आले, त्याच्यामुळं कुठलीही शंका कोणी बाळगायचं कारण नाही. अजितदादा जे आज सहभागी झाले ते पूर्वी देखील चांगल्या पद्धतीने खासदार या maharashtraमध्ये निवडून येणारच होते, पण आता अजितदादा आल्यामुळं तुम्हाला सांगतो जो 45 प्लसचा आकडा आहे 48 पैकी, तर त्याच्यामध्ये आता कुठेही आपल्याला अडचण येणार नाही. ती 45 प्लस खासदार हे आपल्या maharashtraच्या नकाशावरती आपल्याला या महायुतीच्या निवडून आलेले पाहायला मिळतील. आणि त्याच धर्तीवरती देशामध्ये जसं modi साहेबांचे हात आधीपासून बळकट आहेत, पण आज आपल्यासारख्यांना अजून बळकट करायचे आहेत, अधिकचे बळकट करायचे. आणि या देशामध्ये जी विकासात्मक भूमिका या देशामध्ये पंतप्रधान नरेंद्र modi साहेबांनी मांडली त्या विचारानं प्रेरित होऊन आज अजितदादांच्या रूपानं त्या maharashtraमध्ये काम करण्याकरता लोक निर्माण झाली. आणि मग आपण जर पाहिलं तर कुठेही अजितदादांसारखे माणसं असतील, प्रत्येक इथं पक्षाचे घटक पक्षाचे नेते मंडळी असतील, ही सगळी फील्डवरती काम करणारी माणसं आहेत. आणि म्हणून फील्डवरती काम करणाऱ्या माणसांनी ही आपण सगळी मंडळी माणसात जाऊन काम करत असतो आणि म्हणून पुढच्या काळामध्ये आपल्या सर्वांना त्या दिशेनं काम करायचं आहे. आणि जसं आता मोनिका त्यांनी सांगितलं की 22 तारखेला प्रभू रामचंद्रांच्या एक आगमन ह्या देशामध्ये, अयोध्येमध्ये विशेषतः त्या मंदिरामध्ये मूर्ती प्राणप्रतिष्ठापना लाडके पंतप्रधान नरेंद्र modi साहेबांच्या हस्ते होणार आहे. पण त्याचा जल्लोष हे आपल्याला अगदी तालुका स्तरावरती एखादं गाव असेल, छोटं गाव असेल, एखादी वाडी वस्ती असेल, तर तिथपासून तर शहराच्या महानगरांपर्यंत, गल्ली बोळापर्यंत आपल्याला आता जल्लोष आपल्याला खरं तर त्या 22 तारखेला साजरा करायचा आहे. आणि म्हणून ह्या निमित्तानं एक चांगली संधी आज आपल्याला खरं तर चालून आली आहे की एवढं मोठं एक पवित्र स्थान या देशामध्ये आज देशाच्या नकाशावरती निर्माण होत आहे आणि म्हणून त्याच्यामध्ये आज आपण सर्वांना एक साक्षीदार म्हणून आपल्या सर्वांना व्हायचं आहे. त्यामुळे त्या कार्यक्रमात देखील आपण सर्वांनी आपल्या आपल्या तालुका स्तरावरती, गाव स्तरावरती आपण प्रत्येकाने प्रयत्न करावं हीच आपल्याला विनंती करतो. आणि ज्या ज्या सूचना असतील आपण कार्यक्रम संपल्यानंतर असेल, आज नाही, आता आजचं रणशिंग आता सुरू झालेलं आहे, पण आता इथून पुढच्या काळामध्ये आपल्याला त्या निवडणुका संपूसपर्यंत, आपल्याला मतदान संपूसपर्यंत, पार पडूसपर्यंत आपल्याला प्रत्येकाला या 45 प्लसमध्ये आपल्या सर्वांचं योगदान हे असलं पाहिजे. आणि देशामध्ये पुन्हा एकदा तिसऱ्यांदा पंतप्रधान modi साहेबांना पुन्हा पंतप्रधान आपल्याला करायचं आहे आणि त्यामुळं आपल्या सर्वांना त्याच्यामध्ये पुढाकार घेऊन आपल्या सर्वांना काम करायचं आहे. त्यामुळं अधिकचा वेळ कोणाचा घेणार नाही. समन्वयक म्हणून या ठिकाणी आपल्या ज्या सूचना असतील त्या आता जरी कोणाला बोलायची संधी नाही मिळाली पण तरी त्या आमच्यापर्यंत तुम्ही जर पोहोचवल्या तर निश्चित त्याच्यामध्ये काय कमी असेल, जसं मी सांगितलं 19-20 नाही तर 1-20 सुद्धा होत असतं, पण ज्या ज्या काही मध्ये 18 आकडे राहतील ते आम्हाला तुम्ही सांगण्याचं काम करावं ही तुम्हाला या ठिकाणी विनंती आपल्या सर्वांना करतो. आणि कार्यक्रमासाठी आता कोणी बरेच लोक आता बऱ्याच वेळापासून बसलेले आहेत, कोणी 10 वाजता आले, कोणी 10:30 आले, कोणी 11 आले, काही 12 आले. पण तुम्हाला सांगतो की आता हे कार्यक्रम संपल्यानंतर आता 2-3 भाषणं मनोगत व्हायची राहिली आहेत आणि कार्यक्रम संपल्यानंतर स्नेहभोजनाची व्यवस्था देखील केली आहे. त्यामुळे कुणी इथून स्नेहभोजन घेतल्याशिवाय जाऊ नये.